आज आपण samosa बनवून घेऊया. तर खूप मस्त लागतो आणि घरी बनवलेला तर उत्तमच. तर चला पटकन रेसिपी बघू, एकदम सोप्या पद्धतीने आणि पटापट. समोसे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतला. तर एक वाटी म्हणजे वाटा आहे मोठं आणि नंतर जे आहे यामध्ये 3 ते 4 चमचे मी इथे रवा घेतलेला आहे. तर एवढ्या सगळ्या मिश्रणामध्ये 20 ते 25 समोसे आरामात होतात. इथे ओवा घ्यायचा, एखादी चम्मच छान हातावर क्रश करून घ्यायचा. तुम्हाला कमी घ्यायचा असेल तर तुम्ही इथे कमीसुद्धा घेऊ शकता. नंतर चवीनुसार म्हणजेच थोडंसं जे आहे ना त्या मिश्रणाला लागलं पाहिजे एवढ्यानुसार मीठ टाकायचं आणि रूम टेम्परेचरवरती असलेलं तेल टाकायचं आहे आपल्याला. तर इथे तेल बिलकुल तापून घ्यायचं नाही आहे. आता चांगलं सगळं एकदा मिक्स करायचं. सगळं चांगलं मिक्स झालं की अशा प्रकारचा उंडा जो आहे ना म्हणजे असं दाबून गोळा घ्यायचा आणि थोडंसं असं हात लावल्यानंतर तोडल्यानंतरच तो तुटला पाहिजे. तर अशा प्रकारचं आपलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. तर उंडा असा घट्टसर मळून घ्यायचा, एकदम असा सैल वगैरे मळून नाही घ्यायचा आहे. नंतर त्यावर अशा प्रकारचा कपडा झाकून आणि थोडंसं झाकण झाकून म्हणजे झाकेल एवढं तर तो बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर एक पॅन घेतला छोटा, त्यामध्ये पॅन तापून झाला की त्यामध्ये सोप घेतलेली आहे एखादी चम्मच, 1 ते 1.5 चम्मच मग धने घेतलेले आहे, साबूत धने, ते छान असे मिक्स करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये जिरं एखादी चम्मचच्याच कमीच आहे तर ते सुद्धा भाजून घ्यायचं. आता भाजून घ्यायचं म्हणजे खूपच जास्त वेळ भाजायची गरज नाही आहे, हलकंसं गरम लागलं पाहिजे किंवा किंचित असं रोस्ट झालं पाहिजे बस. तर गॅसची फ्लेम एकदम लो आहे. नंतर मग हे भाजून झाल्यानंतर यामध्ये 10 ते 12 किंवा 15 इथे मी मिरे घेतलेले आहे, म्हणजेच ब्लॅक पेपर्स. छान असे भाजून झाले की याला थंड करायचं. बघू शकता तुम्ही, बिलकुल जास्त वेळ मी भाजून घेतलेले नाही आहे. आता याला थंड करायचं आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे. बघू शकता थंड झालं. आता मी मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते आणि याला छान असं बारीक करायचं नाही आहे आपल्याला, किंचित असं ओबडधोबड म्हणू शकतो तर ते करायचं आहे. म्हणजे एकदम बारीक झालं नाही पाहिजे आणि एकदम पण मोठं नाही पाहिजे, किंचित असे पीसेस आपल्याला दिसत असेल, बघू शकता तुम्ही. तर आता आपलं मसाला रेडी आहे. थोडंसं जे आहे ना छान असं चटपटीत तयार करण्यासाठी इथे लसणाच्या कळ्या 5 ते 6 किंवा 7 ते 8, अद्रक किसलेलं किंचित आणि मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मिरच्या भरपूर आहे ह्या, पण तिखट नाही आहे, तर हे ठेचून घ्यायचं. ठेचून झालं की एक कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं. तेल गरम झालं की हे ठेचून घेतलेला जो लसण, अद्रक आणि मिरचीचा जो ठेचा आहे तो टाकायचा. किंचित असा भाजला गेला की त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला कढीपत्ता. मस्त असा हिरवागार कढीपत्ता स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तो तळून म्हणजे मिक्स करून झालं, शिजवून झालं की त्यामध्ये मस्तपैकी असं 1 ते 1.5 चम्मच मी इथे धने पावडर घेतलेला आहे. तर हे टाकायचं आहे आणि छान असं शिजवून झालं की त्यामध्ये एखादी चम्मच वगैरे मी इथे तिखट घेतलेलं आहे. मिरच्या कारण तिखट बिलकुलच नव्हत्या, खूप कमी मिरच्या होत्या. तर छान असं मिक्स करून झालं यामध्ये की यामध्ये थोडंसं जे आहे ना आमचूर पावडर किंवा तुम्ही चाट मसाला इथे घेऊ शकता. आता चांगलं मसाले शिजून झाले की जो आपण ग्राइंड करून घेतलेला मसाला होता, जो ओबडधोबड केलेला होता, तो टाकायचा आणि तोसुद्धा शिजवून घ्यायचा. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल लो ठेवायची आहे, बिलकुल जास्त वाढवायची नाही, नाहीतर मसाले जळून जातील. नंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली की छान पुन्हा एकदा मिक्स करायचं. आणि जे आपण आलू बॉईल करून घेतलेले होतेच, म्हणजेच बटाटे बॉईल करून घेतले, 2 ते शिट्ट्या घेतल्या, 2 ते 3 शिट्ट्या कुकरला. नंतर मग त्याचे छिलके काढून अशा प्रकारे त्याला स्मॅश केले. तर याला चांगलं मिक्स करायचं. सगळे जिन्नस आपले टाकून झालेले आहेत. तर चांगलं याला मिक्स केल्यानंतर बघू शकता तुम्ही, छान मिक्स करायचं, सगळं एकजीव करायचं. आणि यामध्ये फ्रोझन मटर घेतलेले आहे. जर तुमच्याकडे जर तुम्ही हिवाळ्यात वगैरे बनवत असाल आणि छान असे हिरवेगार वाटाणे असतील तर त्याला थोडेसे असे बॉईल करून घ्यायचे आणि मग ते यूज करायचे. इथे मी हळद विसरलेली होती म्हणून मग मी हळद टाकलेली आहे. सगळं मिक्स केलं आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. लिंबू नसेल पिळायचं, हे ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं तर स्किपसुद्धा इथे करू शकता, कारण की आपण इथे चाट मसाला टाकलेला आहे. इथे मसाला रेडी आहे आपला, तरीसुद्धा आपण एखादी मिनटाची याला वाफ घेऊ, म्हणजे छान मसाले पूर्ण असे छान शिजल्या जातील. तर 1 मिनिट झालेला आहे आणि मसाला एकदम असा रेडी आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करायचं आणि मिश्रण जे आहे थंड होते तोपर्यंत आपण जे उंडा मळून घेतलेला होता, डो तयार करून घेतलेला होता मैद्याचा, तो बघूया. तर इथे बघू शकता छान असा मैदा जो भिजवून ठेवलेला होता मैदा आणि रवा ते सुद्धा छान असं मऊ झालेला आहे किंवा मुरलेला आहे आणि रवा टाकलेला होता तो सुद्धा छान असा फुगून रेडी आहे त्यामध्ये. आता याला काय करायचं, थोडासा जो आहे ना असाच मळून घ्यायचा उंडा आणि नंतर मग याचे छोटे किंवा तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे समोसे त्या साईजचे तुम्ही इथे एक उंडा घेऊन पोळी लाटू शकता. तर इथे आपल्याला पोळ्या ज्या आहे ना तर ह्या अशा पहिल्यांदा गोल करून नंतर याला लंबुळकं असं म्हणजेच ओव्हल शेपने अशा लाटून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही. आता पोळी अशी लाटून झालेली आहे. याला काय करायचं, मधून असं चिरा मारायचा, म्हणजे हाफ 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 करायचं आणि अशा प्रकारे सर्वच पोळ्या मी लाटून घेते. बघू शकता मस्त अशा पूर्णच झालेल्या आहे. साधारण 20 ते 25 समोसे नक्कीच होतील याचे. तर आता काय करायचं, एवढी लेअर आपल्याला पाहिजे, अशी जाडी पाहिजे आहे आपल्याला या पातीची, एकदम जाड नको आणि एकदम पातळ पण नको, म्हणजे पोळीपेक्षा किंचित अशी कमी जाडी ह्या पात्यांची पाहिजे. आता अर्ध्या साईडला बघू शकता मी इथे पाणी लावून घेतलेलं आहे आणि नंतर मग एक साईड असा दुसऱ्या साईडवर ठेवायचा आणि हा जो कॉर्नर आहे ना दिसत असेल तुम्हाला तो छान प्रेस करून घ्यायचा, नाहीतर मग काय होते की चांगल्या प्रकारे प्रेस नाही केलं, दाबून नाही घेतलं तर मग samosa जो आहे ना तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते आणि बिलकुल समोसे आपले चांगले होणार नाही. तर पहिल्यांदा जे पाणी लावून घेतलेलं होतं एकावर एक ते ठेवलेलं होतं तर ते चांगलं प्रेस करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे जो मसाला तयार करून घेतला होता आपण आलूचा तो टाकून घ्यायचा. तर छान असं दाबून भरून घ्यायचं आहे, एकदम पण दाबून नाही पण नॉर्मली टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे असं दाबून भरून घ्यायचं. बघू शकता छान असं टाकून झालेलं आहे. आता दिसत असल्याप्रमाणे बघू शकता मागची जो साईड दिसत आहे तुम्हाला तर तो काय करायचा, अशा प्रकारे फोल्ड करायचा. बघू शकता, कारण की तो जर असाच दाबला तर असा samosa आपला पसरल्या जाईल. तर तो अशा प्रकारे फोल्ड करून तो सुद्धा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे समोस्याचा साईज जो आहे ना तो व्यवस्थित येतो. आता या लेअरला पाणी लावून दिसलं तुम्हाला कसं लावलेलं आहे तर ते सुद्धा पाणी लावून अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे छान प्रकारे. आणि samosa आपला एकदम रेडी आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी samosa रेडी आहे. आता छान असे अशा प्रकारचे समोसे आपल्याला भरून घ्यायचे आहे. आता पुन्हा एकदा मी दाखवते. तर अशा प्रकारे एकावर एक अशी लेअर ठेवायची, कॉर्नर दाबायचा आणि पाणी लावून सगळं जे आहे ना ती लेअर दाबून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. हां, अशा प्रकारे जी आपण तिथे पाणी लावून घेतलेलं होतं ती लेअर दाबून घ्यायची आणि यामध्ये आता आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरून झालं की ही मधली जी आहे शेवटचं जी आहे तर तिथून असं फोल्ड करायचं किंचित असं आणि मग तिथे पाणी लावून अशा प्रकारे प्रेस करायचं. अशा प्रकारे सगळे समोसे मी भरून घेते आणि मस्त असे समोसे आपले रेडी आहेत. तर समोसे भरत असताना वेळच लागतो थोडासा. तर काय करायचं, वेळ लागत असल्यामुळे अशा प्रकारे ओला कपडा करायचा, त्याला चांगलं असं पिळून घ्यायचं, कॉटनचा कपडा घ्यायचा आणि असे झाकून ठेवायचे, म्हणजे बिलकुल त्याला असे लेअर म्हणजे सुकून जात नाही आणि समोसे आपले बिलकुल फुटणार नाही. तर आता इथे समोसे भरून झाले, तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आणि किंचित असं हे टाकलेलं तर असं छान पटकन वरती आलं, म्हणजे तेल छान तापलेलं आहे. आता समोसे टाकून घ्यायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवर चांगले इथे तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता आपल्याला 2 ते 3 मिनटं आरामात लागतील, कारण की एकदम हा मीडियम फ्लेमच ठेवली तर समोसे जळून जातील आणि जी मैद्याची जी लेअर आहे वरची ती शिजल्या जाणार नाही आणि मग क्रंची होणार नाही, एकदम जळल्या जातील. तर थोडे पेशन्स लागतात, काही चांगलं खायचं असलं की पेशन्स असणं भरपूर गरजेचं आहे. तर तुम्ही इथे अशा प्रकारे तळून घ्या आणि छान असे अलटापलटी करून छान असे तळून घ्यायचे. तर हे लो टू मीडियम हीटवरच तळा, हाय फ्लेमवर बिलकुल तळू नका किंवा एकदमच लो फ्लेमवर करू नका. किंचित असं लो आणि मीडियमच्या मध्ये तुम्ही गॅसची फ्लेम ठेवा. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. कलर किंचित असा चेंज होऊन राहिलेला आहे, बघू शकता. तर आता याच कलरमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण की ते काढल्यानंतर सुद्धा त्याचा कलर थोडा किंचित असा चेंज होतो आणि कारण की ते गरम असतात म्हणून. आणि बघू शकता छान असे सर्व करायचे. आहा, आणि samosa असेल त्यासोबत जर मठ्ठा किंवा थंडगार असं छाछ असेल तर पचायला तर हलके होतातच आणि या मठ्ठ्यामुळं.
पण छानसुद्धा लागतात. खूप मस्त अशी टेस्ट येते. तर थंडगार हा जो मठ्ठा आहे तो कसा बनवायचा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर खूप मस्त असे रेसिपी आहे, घरी करून मस्त अशी खाऊ शकता. आणि छान अशी क्रंचीनेस आणि बघू शकता मस्त असा मसाला, खूपच सुंदर सुगंध येत आहे. खायला एकदम चविष्ट, बाहेरची पापडी एकदम भयानक टेस्टी किंवा भन्नाट लागत होती. तर अशा प्रकारे करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्कार.